नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जून महिन्याचा निधी वितरण करण्यासाठी एक जी आर घेण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या अंतर्गत मित्रांनो, जून महिन्याचा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या जी आरमध्ये काही महत्त्वाच्या बाबी सांगण्यात आलेल्या आहेत. त्या म्हणजे सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे, डायरेक्ट बेनिफिट टू ट्रान्सफर, दरमहा दीड हजार रुपये एवढी रक्कम देण्यात येत असते. त्या अनुषंगाने मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी या जी आर अंतर्गत महिलांच्या खात्यावर पैसे पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या खात्यावर पैसे मिळाले नसतील तर पुढील दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटला पैसे जमा होतील. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलवर अशाच प्रकारच्या नवनवीन योजना आणि योजनांची माहिती दिली जात असते. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.